तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओवर आणि नवीन यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा भेटत आहोत नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ म्हणजे नारळ फोडाय फोडण्याची. काय का नारळी पौर्णिमा असल्यामुळे आज आमच्याकडे नारळ फोडण्याची जी पद्धत आहे, प्रत्येक गावची पद्धत मित्रांनो वेगवेगळी असते नारळ फोडण्याची. तर आमच्या गावची जी पद्धत आहे तुम्हाला दाखवतो. त्या साईडला ती बघा, तिकडे मुलं आहेत पाठीमागं, ती तिथं आता नारळ फोडी सु सुरू आहे. तर थोडे येतील आणखीन भरपूर जण. तर चला आपण व्हिडिओ बघूया, व्हिडिओ कशी नारळ फोडण्याची जी पद्धत आहे आमच्याकडे नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने. तर चला तुम्हाला दाखवतो, तर चला जाऊया.
एक तो आज आयला
बघा सार्थकने नारळ आणले ते बघा.
शिवनी फोडला, ए, सँडीचा फोडला.
हा बाई बघू सार्थक, हे बघा दोन नारळ आहेत, नारळ बघा. आणि हा बघा एक तिसरा नारळ, एकदम भारी नारळ आहेत. आता बघूया आपण कोण फोडते तो.
टॉर्च
ओके चला घ्या टॉर्च उडवा. ते बघा लादी उडवून टॉर्च करतात. बघा याची साईड दोन कलर आहेत बघा, एक करकरीत आहे, एक प्लेन आहे. आता
दे बालू तो दे. आपाट असा एवढा सुलसुलीत नारळ आहे तो.
बघा मित्रांनो आमच्या गावची परंपरा कसे नारळ फोडी खेळतात. हा बघा नारळ फुटलेला आहे. हो बघा फुटला का नारळ आपटतात मित्रांनो. नाही पण आता खोबरा खाऊया. हा बघा मित्रांनो हा खोबरा आहे. अजून भरपूर नारळ आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो.
नाही आत्ता दोन फोडले, तीन तीन.
तीन.
बघा तीन नारळ फोडले त्यांनी. नारळ बघा एकदम कडक आहे, कसा आवाज येते बघा. तर तक दाखव अजून.
वेगळी फोडल्या.
हो टाक टाक आवाज येते, एकदम भारी नारळ आहे. बघा टॉर्च झालेली आहे. आता सुरुवात आहे बघा, मोठा नारळ आणलाय त्यांनी. हम्म मित्रांनो आमच्या गावची परंपरा बघा, नारळ कसे फोडतात. काही गावची परंपरा असं हातात हातात नारळ घेतात मित्रांनो, एकामेकाच्या हातात घेऊन मारतात. बघा पहिले चेक केला त्याने नारळ.
बघा मग नारळ लागेल म्हणून तो सर्वांना सांगते लांब व्हा, कारण हातातून सुटतं कधी कधी नारळ. मागाशी तुम्ही पाहिलं असेलच, मला सुद्धा लांब राहावं लागतं.
नाही रे सोडणार.
हा बघा नारळ कसा फटका चुकलेला आहे मित्रांनो, एकदम सावकाश बसला. आता बघा तो मारेल ह्याच्या ह्याच्या नारळावर. बघा पहिले आपण चेक करतोय नारळ, चेक करणार आणि आता तो मारणार. बघा ठोकतोय मित्रांनो. हा बघा मित्रांनो फुटलेला आहे नारळ. हा बघा हा खेली नारळ आहे, त्याच्या हातातलाच फुटलेला आहे नारळ. बघा मोठा नारळ आहे, पण नारळ किती भारी आहे बघा. ते बघा चला फोडाफोड करतात मुलं आणि खोबरा खाण्यासाठी बघा किती घाई करतात. बघा त्यांनी तीन नारळ फोडले होते, त्या नारळाला त्यांनी फोडलेला आहे. बघा मित्रांनो नारळ बघा फुटलेला आहे,
सारखं पाणी पिऊ मला.
बघा फोडलेला आहे.
आपण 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 पण आता बघा मित्रांनो.
बघा असा फोडला पूर्ण नारळ. बघा पटापट टिपतात. खोबरा खाण्यासाठी किती पोर आहेत बघा. हम्म घे.
अरे चिटिंग चिटिंग चिटिंग. येऊ रे बालू. अरे अरे कसं कुठं
बघा मित्रांनो आमच्या गावची परंपरा.
गेला बघ.
बघा फुटलेला आहे.
ए, थांब, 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 थांब.
बघा कसे नारळ फोडतात.
अरे अर्धी ते-
ए बाजूला रे बाजूला.
हे बघ, हे बघ. झाला झाला रे. ए, रघु याला पुसरे हवाला झाला. हे सावकाश सावकाश टाण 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 उडतंय.
बघा एक फटक्याच फोडलेला आहे नारळ. हा बघा नारळ फुटलेला आहे.
हा फोडून घरी नेली असती.
हे बघा फोडलेला आहे नारळ. फोडल्यानंतर आपटतात. बघू कवटी बघू. हे बघा तेवढी जाड नाही पण चांगली आहे.
खोबरा झाड आहे.
<laughs> खोबरा.
ए, उठा. ये सावकाश सोड.
ए
थांबा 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 चिटिंग.
ते आई आहे मित्रांनो, ते बघा पूर्ण खुपड्या खुपड्या उडाल्यात. कवटी बघा किती जाड आहे नारळाची. हे बघा किती जाड आहे कवटी. एक नंबर नारळ होता, पण फुटलेला आहे. हा दुसरा पण नारळ आणलेला बघा. ती मुलगी सुद्धा आहे. अरे बघा फटका चुकलेला आहे, आता ती मारेल बघा. आमच्याकडे मुली सुद्धा कमी नाहीत मित्रांनो, डेंजर खेळतात. हे व्यवस्थित टाक, व्यवस्थित टाक. आलो आलो. हा हा अरे बघा कसा जोरात मार, जोरात मार, फोडून टाक. कोणाचा फुटला रे? अरे बघ, हे खेळ दे, खेळ दे, मार, खेळा अजून खेळा, एकदा होईल, लगेच फोडू नका. हा हा फुटला, आता फुटला. हा बघा फुटलेला आहे नारळ. सगळ्या बाईचा नारळ फुटलेला आहे, त्या दादाने फोडला तिचा. तर मित्रांनो आता आम्ही नारळ स्पर्धा खेळतोय बघा. भाचा आहे माझा बघा साई. आता बघा कसं नारळ फोड. चल साई घे नारळ फोड, याच्यावर मारा नारळावर घे, मार मार.
अरे बे
बघा कसं मारते. चल तू टाका, तू मार, उडव उडव, तू उडव. अशा अशा उडव, अशा उडव, हा उडव. बघा मित्रांनो कडक आहे नारळ एकदम.
गेला
परत खेळू, चल घे. आता मी उडवतो, मार.
आईला रे,
बघा त्याला मारता येत नाही, तो खेळतोय बघा. घे मार.
आईला कडक आहे नारळ.
बघा कसा मारतोय तो. काही नारळला मारा, ह्याला मार, पकड. अबा अशा मार हाताने, हा घे मार हाताने, जवळ ये, जवळ ये, मार तर मार.
आईला
बघा त्याचं लागत नाही. मार परत मार, मार तर फोड. बघा नारळ किती कडक असेल. इकडे जवळ ये,
हातातलाच फुटेल त्याच्या कोण नाही.
चल हातात मार, हातात असा हो हो, हा मार.
माताना नाही येत.
बघा मित्रांनो तो छोटा असल्यामुळे त्याला खेळता येत नाही, पण त्याचे त्याच्या चेहऱ्यावर जे हावभाव आहे ते बघा किती भारी आहेत मित्रांनो. त्याला अनुभव आल्यानंतर मोठा फोडत असतो. तर चला बघा मित्रांनो, आता रक्षाबंधन सुद्धा असते त्याच्यातच. ते बघा माझा लहान मुलगा आणि माझी मुलगी आहे मोठी, रक्षाबंधन चालू आहे. बघा राखी बांधतात. छोटू हाही नव्या आणि छोटू. बघा नव्या राखी बांधते छोटूच्या, कारण काय यंदा रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा वेगवेगळे दिवस आहेत. कधी कधी त्याच दिवशी येतो मित्रांनो रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा. आता पहिली नारळी पहिली नारळी पौर्णिमा आलेली आहे, त्यानंतर दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन आलेली आहे. बघा राखी किती छान बांधलेली छोटी राखी आहे एकदम. ते दीदीने राखी बांधली, आता तिला तो काय राखी बांधल्यानंतर काय गिफ्ट देते ते बघा, पन्नास रुपये दिलेले आहेत त्याने.
तिकडं लाव.
तर छोटू आमचा आरती करते बघा दीदीला.
हा
बघा कसा आरती करतोय छोटू.
लाव.
लाव दीदीला.
लाव.
हा बस, जवळ जा. हा.
लाव.
चला
पाय पड, डोकं टेक.
काय चाल.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलीच असाल नारळ कसे आमच्या गावामध्ये फोडण्याची जी पद्धत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी पटकन सबस्क्राईबर करून घ्या आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील आणि असा तुमचा सपोर्ट माझ्या व्हिडिओला राहू दे. तर चला, जास्त वेळ घेत नाही तुमचा. बाय, मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.